नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला मग आम्ही का आम्ही निघालो बघा गावाकडे. आणि गावाकडे मला काय शूट करताच आलं नाही. आणि येताना ना आम्हाला वाटेमध्ये एक नर्सरी लागली, मग तिथून घेतले बघा आम्ही झाडं. आणि त्या तिथून ना झाडं एवढी छान छान होती ना. मग हे बघा, हे आहे मोरपंखाचं झाड, मोरपीस काहीतरी म्हणतात त्याला ते. आणि आम्ही असे चार झाडं घेतले, दोन शोपीसचे घेतले आणि एक गुलाबाच्या फुलाचं घेतलं आणि दुसरं ते मोरपंखाचं झाड घेतलं. आणि इथे एवढी झाडं होती आणि एवढ्या उन्हामध्ये सुद्धा ती झाडं हिरवीगार एवढी छान दिसत होती ना, तिथून निघावंच वाटत नव्हतं. सगळं असं फुलून गेले गेल्यासारखं वाटत होतं तिथं. हे बघा, आहेत ना छान, खूप छान झाडं आहेत. आणि असे दोन दोन तीन तीन नेत राहिले ना आपण, छान आपले झाडं तयार होतात. आणि मी तसंच करते, कुठं गेलं ना एखादं तरी झाड घेऊन जात असते. आणि हे भाऊ हे भैया ना चांगलं चांगली माहिती पण सांगत होते, उन्हामध्ये हे झाडं घेऊन जा, चांगले राहतात म्हणून. हे बघा, हे दोन घेतले. आणि आणि तिथं कुंड्या पण भेटतात, त्या कुंड्या पण घेतल्या दोन. ह्या बसल्या बघा मला दोन कुंड्या शंभर शंभरला दोन. आणि ह्या छोट्यावाल्या ना त्या ऐंशीला बसल्या. तुम्हाला घ्यायच्या असल्या तर घ्या तुम्ही. आणि पिशवी सोबतच होती. आपल्या बायकांचं कसं असतं, काही पण आणायचं असलं ना की पिशवी सोबतच असते आपल्या. काही आपल्याला बाजारच लागतो, कुठं काहीच लागतो, घेता आपण, स्वस्त स्वस्त भेटते म्हणून. त्याच्यामुळं पिशवी पण होती सोबत. आणि बराच आम्हाला अंधार झाला होता यायला. मग चला कवितेला सुरुवात करू का. अंधार स्वप्नातल्या घरट्याला जिंकण्याचा प्रयत्न करतोय, अंधार स्वप्नातल्या घरट्याला जिंकण्याचा प्रयत्न करतोय, पण पाहतो आठवण आठवणीचा दिवा कसा घरट्यासाठी लढतोय, पण पाहतो आठवणीचा दिवा कसा घरट्यांसाठी लढतोय, कसा घरट्यांसाठी लढतोय, कसा घरट्यांसाठी लढतोय. तसंच असतं बघा चिमणी पाखरांचं, त्या घरटं बांधण्यासाठी लढतच असतात. इकडून पाला पाचोळा आणतात, तिकडून पाला पाचोळा आणतात. तसंच आपल्या आपलं आपण पिल्लांसाठी आपण लढतच असतो घरासाठी. आणि तसंच मी पण माझंसुद्धा घर बांधण्याचा प्रयत्न करते. मग माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. माझ्या मुलीने सर्व स्वयंपाक करून ठेवला होता आणि मी येऊन फक्त पोळ्या वगैरे केल्या आणि दिलं त्यांना सगळं खायला. आणि माझा दिवसभराचं रुटीन तुम्हाला काही मला शेअर करताच आला नाही. हे जेवढं आम्ही बाहेर गेलो ना तेवढंच करून घेतलं. मग.